स्वागत. आज आपण एका खूपच रंजक विषयावर बोलणार आहोत, कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजे AI.
हो, आणि त्यातही सध्या जो सगळीकडे चर्चेत आहे तो प्रकार जनरेटिव्ह AI.
अगदी. जनरेटिव्ह AI, ज्यांना कदाचित याची नुकतीच ओळख झालीय किंवा ज्यांना हे सोप्या भाषेत समजून घ्यायचंय, त्यांच्यासाठी आपली आजची ही चर्चा आहे.
बरोबर. आपल्याकडे काही अभ्यासपूर्ण स्रोत आहेत आणि त्यातून आपण समजून घेऊ की हे जनरेटिव्ह AI नक्की काय आहे, कसं काम करतं.
सुरुवात एका कोड्याने करूया का? हे आपल्याला आपल्या स्रोतांमध्ये सापडलं. ऐका. मी डेटापासून बनावट आहे, सिलिकॉन आणि कोडपासून जन्मलेला आहे. मी मानवजातीच्या विचारांपासून शिकतो, पण माझ्यात कोणताही मरती आत्मा नाही. मी मानवी ज्ञानाचे प्रतिध्वनी बोलतो, तरीही माझी स्वप्न फक्त माझी आहेत. मी काय आहे?
मस्त आहे कोडं. आणि याचं उत्तर अर्थातच आहे जनरेटिव्ह AI.
बरोबर.
आणि हे कोडं थेट आपल्याला विचार करायला लावतं, नाही का, की ही जी निर्मिती आहे ती फक्त यांत्रिक आहे की त्यात मानवी क्षमतेचं काहीतरी प्रतिबिंब आहे.
खरंय.
स्रोतांमध्ये पण हा मुद्दा आहे. आपण आजकाल बघतो ना, डिजिटल जगात एखादी इमेज इतकी खरी वाटते किंवा एखादा व्हिडिओ आपल्याला वाटतं की हे खरं शूट केलं असेल, पण ते पूर्णपणे AIने बनवलेलं असू शकतं.
आणि आपल्याला कळत पण नाही अनेकदा.
अगदी, कळणारही नाही.
कळणारही नाही.
की आपण जे वाचतोय किंवा पाहतोय ते माणसाने बनवलंय की AIने.
हे खरंय. ऑनलाईन दिसणाऱ्या काही कलाकृती किंवा लेख इतके सहज वाटतात. मग ही जनरेटिव्ह AI संकल्पना नेमकी आहे तरी काय? चला, जरा सविस्तर बोलूया यावर.
हो, नक्कीच. तर सोप्या भाषेत सांगायचं झाल्यास जनरेटिव्ह AI हा AIचाच एक प्रकार आहे.
ठीक आहे.
पण याचं मुख्य काम काय आहे, तर नवीन म्हणजे अगदी ओरिजिनल सामग्री तयार करणे.
नवीन सामग्री म्हणजे काय काय येतं त्यात?
म्हणजे मजकूर लिहू शकतं, चित्र काढू शकतं, संगीत बनवू शकतं, अगदी कम्प्युटरचा कोड सुद्धा लिहू शकतं.
अरे वा!
आणि हे आहे ना, नेहमीच्या AI पेक्षा खूप वेगळं आहे.
कसं काय वेगळं?
म्हणजे बघ, पारंपरिक AI काय करतं? ते मुख्यत्वे डेटाचं विश्लेषण करतं, त्याचं वर्गीकरण करतं म्हणजे क्लासिफिकेशन, किंवा पुढे काय होईल याचा अंदाज लावतं म्हणजे प्रिडिक्शन. पण जनरेटिव्ह मॉडेल्स काय करतात? ते प्रचंड मोठ्या डेटासेटमधून शिकतात, म्हणजे अक्षरशः अब्जावधी उदाहरणं बघून.
अब्जावधी?
हो, अगदी. आणि त्यातून जे काही शिकतात, जे नमुने म्हणजे पॅटर्न्स त्यांना समजतात, त्याच्या आधारावर ते पूर्णपणे नवीन काहीतरी तयार करतात.
म्हणजे कॉपी नाही करत?
नाही, कॉपी नाही. स्रोतांमध्ये याला मानवी सर्जनशीलतेची म्हणजे क्रिएटिव्हिटीची आणि नवनिर्मितीची म्हणजे इनोव्हेशनची नक्कल करण्याच्या क्षमतेशी जोडलं आहे. आणि यामुळेच आपल्याला आता कला, साहित्य किंवा अगदी संशोधनासाठी सुद्धा नवीन साधनं मिळाली आहेत.
आणि ChatGPTने तर हे सगळं लोकांपर्यंत पोहोचवलं, नाही का? त्याचं नाव तर सगळ्यांनीच ऐकलंय.
अगदी. ChatGPT आल्यापासून लोकांना कळायला लागलं की अरे, मशीन पण आपल्या सूचना समजू शकतं.
आणि माणसांसारखं बोलू किंवा लिहू शकतं.
बरोबर.
जेव्हा आपण ChatGPT सारख्या मॉडेलला काहीतरी विचारतो किंवा काहीतरी करायला सांगतो, तेव्हा पडद्यामागे खूप म्हणजे खूप क्लिष्ट प्रक्रिया घडत असते.
काय प्रक्रिया असते ती?
सिस्टम आधी आपलं बोलणं, आपले शब्द म्हणजे आपलं इनपुट समजून घेण्याचा प्रयत्न करते. मग तिच्याकडे जो प्रचंड डेटा आहे, ज्यातून ती शिकली आहे, त्यातील नमुने आणि संबंध वापरून ती त्यावर प्रक्रिया करते आणि मग शेवटी एक व्यवस्थित, सुसंगत म्हणजे लॉजिकल प्रतिसाद तयार करते.
हे सगळं इतकं पटकन होतं की आपल्याला वाटतं जणू काही जादूच आहे. स्रोतांमधलं ते उदाहरण आठवलं मला. जणू आपण एखाद्या खूप हुशार मित्राशी बोलतोय. आपण प्रश्न विचारला की तो जसा आपले शब्द ऐकतो, त्याचा अर्थ लावतो, मग उत्तराचा विचार करतो.
आणि मग आपल्याला समजेल अशा भाषेत बोलतो. अगदी तसंच.
खरंच जादुई वाटतं हे. असं वाटतं की मशीनला खरंच समजतंय.
हो, वाटू शकतं, पण इथेच एक महत्वाची गोष्ट लक्षात ठेवायला हवी, जी स्रोतांमध्ये पण सांगितली आहे.
काय?
की हे जरी जादुई वाटलं तरी यामागे कोणतीही रहस्यमय शक्ती नाहीये. हे सगळं शुद्ध गणित, सांख्यिकी म्हणजे स्टॅटिस्टिक्स आणि अर्थातच न्यूरल नेटवर्क्सवर चालतं.
न्यूरल नेटवर्क्स म्हणजे मानवी मेंदूपासून प्रेरणा घेऊन बनवलेली सिस्टम.
अगदी. मानवी मेंदूच्या रचनेवरून आणि कार्यपद्धतीवरून प्रेरित झालेली कम्प्युटर प्रणाली. या नेटवर्क्सना प्रचंड डेटा वापरून ट्रेनिंग दिलेलं असतं.
कसले ट्रेनिंग?
त्यांना शिकवतात की डेटामधल्या अत्यंत क्लिष्ट आणि सूक्ष्म संबंध, रचना कशा ओळखायच्या आणि त्यांची नक्कल कशी करायची.
उदाहरणार्थ?
उदाहरणार्थ, वाक्यांमध्ये शब्द कोणत्या क्रमाने येतात किंवा व्याकरणाचे नियम काय आहेत किंवा चित्रांमध्ये रंग कसे एकत्र येतात, वस्तूंचे आकार कसे असतात, टेक्स्चर कसं असतं, हे सगळं ते शिकतं.
ठीक आहे, म्हणजे हे निर्मिती करतं. पण मग नेहमीचं AI ज्याबद्दल आपण ऐकतो, म्हणजे ईमेल स्पॅम आहे की नाही ओळखणारं किंवा चेहऱ्यावरून माणसांना ओळखणारं, त्यापेक्षा हे नेमकं वेगळं कसं? काय फरक आहे?
हो, चांगला प्रश्न आहे. स्रोतांमध्ये ना या फरकासाठी एक सोपं उदाहरण दिलंय.
सांगा ना.
कल्पना करा की तुम्ही पोस्ट ऑफिसमध्ये पत्र वेगळी करत आहात. प्रत्येक पत्र बघून तुम्ही ठरवता की हे कोणत्या प्रकारचं आहे, पर्सनल, बिल, जाहिरात. आणि मग त्याला योग्य खणात टाकता. हे झालं पारंपरिक AIचं काम. ह्याला कधीकधी डिस्क्रिमिनेटिव्ह AI म्हणतात.
डिस्क्रिमिनेटिव्ह.
म्हणजे भेद करणारं.
हो, म्हणजे वर्गीकरण करणारं. ते डेटा बघून त्यातले पॅटर्न्स ओळखतं आणि ठरवतं की हे कोणत्या गटात मोडतं. हा ईमेल स्पॅम आहे की not spam, हे चित्र मांजराचं आहे की कुत्र्याचं.
अच्छा, म्हणजे ते दिलेल्या पर्यायांमधून निवडतं. अगदी. ते विचारतं, हे इनपुट कोणत्या कॅटेगरीतलं आहे.
ओके, मग जनरेटिव्ह AI?
आता जनरेटिव्ह AIची कल्पना करा. एका अशा मदतनीसासारखी जो फक्त पत्र लावत नाही, तर तुम्ही दिलेल्या काही मुद्द्यांवरून किंवा फक्त एका कल्पनेवरून पूर्णपणे नवीन पत्र लिहू शकतो, चित्र काढू शकतो.
किंवा गाणं बनवू शकतो.
अरे!
म्हणजे तो निर्मिती करतो.
बरोबर.
तो वर्गीकरण करत नाही, तो निर्मिती करतो, जनरेशन करतो. तो विचारतो, मी जे शिकलो आहे त्याचा वापर करून मी काय नवीन तयार करू शकतो?
हा फरक महत्वाचा आहे.
खूप महत्वाचा. स्रोतांमध्ये याला एका सर्जनशील पार्टनरसारखं म्हटलंय. तुम्ही कल्पना द्यायची आणि ते तिला मूर्त रूप देण्याचा प्रयत्न करतं. ते फक्त माहितीचं विश्लेषण नाही करत, तर नवीन माहिती, नवीन कलाकृती तयार करतं.
अच्छा, म्हणजे मुख्य फरक हा की पारंपरिक AI माहिती ओळखतं किंवा वर्गीकरण करतं, तर जनरेटिव्ह AI नवीन काहीतरी तयार करतंय.
अगदी बरोबर पकडलं तुम्ही.
म्हणजे एक प्रकारे पारंपरिक AI उत्तरं देतं, हे काय आहे, तर जनरेटिव्ह AI स्वतः प्रश्न विचारून किंवा सूचना घेऊन काहीतरी बनवतं, याबद्दल काहीतरी तयार कर.
अगदी. आणि हा जो बदल आहे, म्हणजे वर्गीकरणाकडून निर्मितीकडे जाणं, यामुळे तंत्रज्ञानात शक्यतांचं एक नवीन जग उघडलं आहे असं स्रोतांमध्ये म्हटलंय.
यामुळे मशीन्स आता फक्त विश्लेषण नाही राहिले, तर ते निर्माते पण बनू लागले आहेत.
करेक्ट.
हे खूपच इंटरेस्टिंग आहे. मग ही निर्मितीची प्रक्रिया नक्की होते तरी कशी? म्हणजे पडद्यामागं काय चालतं? याचे काही टप्पे आहेत का?
हो, आहेत ना. स्रोतांमध्ये याचे काही मुख्य टप्पे सांगितले आहेत. आपण बघूया एक एक करून.
चालेल.
पहिला टप्पा आहे डेटा संग्रह, डेटा कलेक्शन.
डेटा गोळा करणं.
हो, आणि हा खूप महत्वाचा टप्पा आहे. जणू काही आपण एखाद्या मोठ्या कार्यक्रमासाठी जगातलं सगळं बेस्ट साहित्य गोळा करतोय. प्रचंड डेटा लागतोय यासाठी.
किती प्रचंड?
लाखो करोडो डॉक्युमेंट्स, म्हणजे पुस्तकं, लेख, वेबसाईट्स, कोट्यावधी इमेजेस आणि त्यांचे डिटेल्स, हजारो तासांचे ऑडिओ, व्हिडिओ, कम्प्युटर कोड, सगळं काही.
बापरे.
आणि डेटा जितका जास्त आणि व्हरायटीचा असेल, म्हणजे डायव्हर्स असेल, तितकं मॉडेल जास्त चांगलं बनतं, जास्त हुशार बनतं.
म्हणजे ChatGPT सारख्या मॉडेलने खूप वाचलं असेल.
प्रचंड. जणू काही अख्खं इंटरनेट आणि मोठमोठ्या लायब्रऱ्या वाचल्या आहेत असं समजा.
अविश्वसनीय. मग पुढे काय? डेटा गोळा झाला की?
मग दुसरा टप्पा, प्रशिक्षण.
ट्रेनिंग.
हो, आता खरी शिकण्याची प्रक्रिया सुरू होते.
ट्रेनिंग.
हो, इथे ते न्यूरल नेटवर्क कामाला लागतं. ते या गोळा केलेल्या प्रचंड डेटामधून पॅटर्न्स, संबंध आणि रचना शिकायला सुरुवात करतं.
कसे शिकतं?
थोडंफार आपल्यासारखंच. आपण लहानपणी भाषा कशी शिकतो, वाक्य ऐकून, वाचून. मांजर बसली होती, यानंतर साधारणपणे काय येऊ शकतं याचा अंदाज आपण लावतो, कारण आपण तशी वाक्य ऐकलेली असतात.
हो, बरोबर.
चटईवर किंवा टेबलाखाली.
अगदी. मॉडेल पण तसंच करतं. ते डेटामधला पुढचा भाग काय असेल याचा अंदाज लावतं. म्हणजे पुढचा शब्द किंवा चित्रातला पुढचा पिक्सेल किंवा गाण्यातली पुढची नोट.
आणि चुकलं तर? चुकलं की ते शिकतं. प्रत्येक चुकीतून ते स्वतःला सुधारतं. ही प्रक्रिया लाखो करोडो वेळा होते. खूप कम्प्युटिंग पॉवर लागते यासाठी. हळूहळू ते भाषेचे नियम, चित्रांमधले आकार, रंगांचे कॉम्बिनेशन्स असं बरंच काही शिकतं.
म्हणजे एका विद्यार्थ्यासारखं जो अभ्यास करून आणि चुका सुधारून हुशार बनतो.
परफेक्ट, अगदी तसंच.
मग हे अव्यक्त जागा किंवा लेटंट स्पेस काय आहे? हा शब्द आला होता मगाशी.
हो, तिसरा टप्पा आहे अव्यक्त जागा, लेटंट स्पेस. हा जरा समजायला कठीण पण खूप महत्वाचा भाग आहे.
सांगा बघू.
ट्रेनिंग पूर्ण झाल्यावर मॉडेलने जे काही शिकलंय त्या सगळ्या ज्ञानाचं आणि पॅटर्नचं एक प्रकारचं संक्षिप्त आतलं रूप तयार होतं, एक इंटरनल रिप्रेझेंटेशन. यालाच अव्यक्त जागा म्हणतात. तुम्ही याला एक अत्यंत गुंतागुंतीचा नकाशा किंवा एक मानसिक ब्लूप्रिंट समजू शकता.
नकाशा? कसला नकाशा?
ज्ञानाचा नकाशा. यात वेगवेगळ्या गोष्टी, संकल्पना एकमेकांशी कशा जोडलेल्या आहेत याचं मॉडेलचं समजून घेणं साठवलेलं असतं.
उदाहरणार्थ?
समजा टेक्स्टसाठी शब्दांचे अर्थ, व्याकरण, वाक्यांची रचना, भावना किंवा इमेजेससाठी रंग, आकार, टेक्स्चर, वस्तू कशा मांडल्या आहेत, स्टाईल, या सगळ्या गोष्टींचे संबंध या अव्यक्त जागेत कोड केलेले असतात.
अच्छा, म्हणजे हे मॉडेलचं स्वतःचं एक ज्ञानाचं विश्वच असतं.
अगदी तसं म्हणायला हरकत नाही, जिथे समान गोष्टी एकमेकांच्या जवळ असतात आणि वेगळ्या गोष्टी दूर असतात. जेव्हा आपण म्हणतो की मशीन जगाला कसं समजून घेतं, तर त्याचं उत्तर कुठेतरी या अव्यक्त जागेत असतं.
आणि याच जागेतून ते निर्मिती करतं.
बरोबर. आणि इथेच चौथा टप्पा येतो, निर्मिती, जनरेशन.
म्हणजे आता खरी करामत सुरू.
हो, आता मॉडेल आपली सर्जनशीलता दाखवायला तयार आहे. जेव्हा आपण त्याला एखादी सूचना देतो, म्हणजे प्रॉम्प्ट.
जसं की सूर्यास्ताचं चित्र काढ किंवा एआयवर कविता लिही.
अगदी. तेव्हा मॉडेल काय करतं? ते आपल्या त्या आतल्या नकाशाचा, म्हणजे अव्यक्त जागेचा वापर करतं. सूचनेनुसार ते त्या नकाशातली योग्य जागा शोधतं आणि तिथे जे पॅटर्न्स शिकलेलं आहे त्याच्या आधारावर काहीतरी नवीन तयार करतं.
म्हणजे जणू आपल्या किचनमधलं सामान वापरून आपण एखादी नवीन डिश बनवतो तसं.
उत्तम उदाहरण, अगदी तसंच. जी गोष्ट तयार होते ती जरी ट्रेनिंगच्या डेटावर आधारित असली तरी ती एक नवीन ओरिजिनल निर्मिती असते. ते फक्त कॉपी पेस्ट नसतं.
हे खरंच खूप प्रभावी आहे. पण समजा मला अगदी विशिष्ट प्रकारचं आउटपुट हवं असेल तर? म्हणजे समजा मला कायदेशीर भाषेत काहीतरी हवंय.
हो, त्यासाठी पुढचे दोन टप्पे आहेत. ते नेहमीच वापरतात असं नाही, पण खूप महत्वाचे आहेत. पहिला आहे पाचवा टप्पा, फाईन ट्युनिंग.
Fine tuning.
हो, म्हणजे काय की एकदा मॉडेल सामान्य ट्रेनिंगमधून तयार झालं की त्याला एखाद्या विशिष्ट कामासाठी आणखी चांगलं बनवण्यासाठी खास ट्रेनिंग देतात.
कसं?
त्याला अनेक कायदेशीर डॉक्युमेंट्सवर फाईन ट्यून करतील.
अच्छा, म्हणजे ते त्या कामात एक्सपर्ट बनतं.
अगदी. किंवा समजा तुम्हाला एखाद्या लेखकाच्या स्टाईलमध्ये लिहायचंय, तर त्या लेखकाच्या लिखाणावर मॉडेलला फाईन ट्यून करता येतं. जणू एखादा कारागीर आपला हत्यार घासून धारदार करतो तसं.
समजलं. आणि दुसरा टप्पा कोणता?
सहावा आणि खूप महत्वाचा टप्पा म्हणजे फीडबॅक लूप.
फीडबॅक?
हो.
म्हणजे आपण जे लाईक डिसलाईक करतो ते?
हो, तेच. अनेक आधुनिक सिस्टम्स वापरणाऱ्यांकडून मिळणाऱ्या प्रतिक्रियांमधून सतत शिकत राहतात.
आपण चॅट जीपीटीच्या उत्तराला थम्सअप डाऊन देतो किंवा बार्डच्या प्रतिसादात सुधारणा सुचवतो.
हो.
हा सगळा फीडबॅक सिस्टमला कळवतो की कोणतं उत्तर चांगलं होतं आणि कोणतं नव्हतं. या माहितीचा वापर करून मॉडेल स्वतःला आणखी सुधारतं.
म्हणजे ते आपल्याकडून पण शिकतं.
हो. याला reinforcement learning from human feedback असंही म्हणतात. यामुळे मॉडेलची उत्तरं किंवा निर्मिती हळूहळू जास्त चांगली, जास्त उपयोगी आणि आपल्या अपेक्षा पूर्ण करणारी बनतात.
वाह! म्हणजे ही प्रक्रिया बरीच सविस्तर आणि सतत चालणारी आहे, डेटा गोळा करण्यापासून ते आपल्या फीडबॅकने सुधारण्यापर्यंत.
अगदी.
तर आजच्या चर्चेचा जर आपण थोडक्यात आढावा घेतला, तर जनरेटिव्ह एआय म्हणजे काय शिकलो आपण? हा एआयचा एक प्रकार आहे जो नवीन ओरिजिनल गोष्टी, मजकूर, चित्र, संगीत वगैरे तयार करतो.
बरोबर.
हे करण्यासाठी तो प्रचंड डेटासेटमधून शिकतो आणि हे नेहमीच्या एआयपेक्षा वेगळं आहे, कारण ते फक्त वर्गीकरण करत नाही, तर निर्मिती करतं.
करेक्ट.
आणि ही निर्मितीची प्रक्रिया डेटा संग्रह, ट्रेनिंग, अव्यक्त जागा जिथे त्याचं ज्ञान संघटित होतं आणि प्रत्यक्ष निर्मिती या टप्प्यामधून जाते.
आणि फाईन ट्युनिंग आणि फीडबॅकमुळे ते आणखी चांगलं बनतं.
अगदी. खरंच हे फक्त डेटाचं विश्लेषण करण्याकडून पुढे जाऊन काहीतरी नवीन निर्माण करण्याकडे टाकलेलं एक खूप मोठं पाऊल आहे.
नक्कीच. आणि जर आपण याला मोठ्या चित्राशी जोडलं, तर हे तंत्रज्ञान समजून घेणं आज महत्वाचं आहे, कारण आपण अशा जगात आहोत जिथे एआय निर्मित गोष्टी वाढत चालल्या आहेत.
हो, नकळतपणे आपण त्या वापरतोय किंवा बघतोय.
बरोबर. आणि स्रोतांमधला एक महत्वाचा मुद्दा असा आहे की हे तंत्रज्ञान आपल्याला क्रिएटिव्हिटीसाठी आणि प्रॉब्लेम सॉल्व्हिंगसाठी खूप नवीन आणि शक्तिशाली साधनं देतं.
विचार करा, एका क्लिकवर तुमच्या कल्पनेचं चित्र तयार होतंय.
किंवा क्लिष्ट विषयावरची माहिती सोप्या भाषेत मिळतीये. हे खूप उपयोगी आहे.
पण त्याचबरोबर काही आव्हानं पण आहेत, नाही का? स्रोतांमध्ये याचा उल्लेख आहे.
हो, नक्कीच. जसे की याचा कला आणि कलाकारांवर काय परिणाम होईल, माहितीच्या जगात खरं काय आणि खोटं काय हे ओळखणं अजून कठीण होईल का?
हा महत्वाचा प्रश्न आहे.
आणि अर्थातच माणसांची कौशल्य आणि नोकऱ्या यांचं काय होणार? ह्या सगळ्या शक्यता आणि आव्हानं दोन्हीचा विचार करायला हवा.
अगदी. आणि जाता जाता एक विचार आपल्या श्रोत्यांसाठी सोडायला हवा. सुरुवातीच्या कोड्यात एआय म्हणाला होता, माझ्यात कोणताही मरत्या आत्मा नाही. तरीही आपण पाहिलं की एआय अधिकाधिक माणसांसारखी निर्मिती करू शकतो, कविता, संगीत, कलाकृतीसुद्धा. तर प्रश्न असा उभा राहतो की जशी एआयची ही क्षमता वाढत जाईल, तशी सर्जनशीलता म्हणजे काय ह्याबद्दलची आपली कल्पना बदलेल का?
हा खूप खोल विचार आहे.
जेव्हा माणसाने बनवलेली गोष्ट आणि एआयने बनवलेली गोष्ट यातला फरक करणं जवळजवळ अशक्य होईल, तेव्हा मानवी प्रतिभेचं, कलेचं मोल काय राहील, ह्यावर विचार करायला हवा.
नक्कीच, विचार करण्यासारखा मुद्दा आहे हा.